सवय तुझी.
लगेच पागल तुमच्यावर.
आम्ही काय करतो पागळायला?
असे थोबड बारीक करतात गप्पे. मग लगेच मला हे होतं, जाऊ दे ग माझी पोरं ग बिचारी, असं होतं.
असं आम्ही काही करत नाही. ती बाई थोडक्यात शातीर नाहीच आहे. आता बोल.
का असतो शातीरपणा का असतो?
काय असतो?
आपलं पोराचं ठेवून खायचं, त्याला काय शातीर?
हो ना, म्हणून लपून ठेवते आणि काढतच नाही बाहेर विचारल्यावरती.
आणि लपून ठेवलं तरी तुमच्यासाठीच देते ना, मी एकटी खाते का?
मग विचारल्यावर मग विचारल्यावर मग मी खायला आहे का, खायला आहे का, मग काय बोलते नाही.
मी एक वेळेस खातही नाही.
आणि मग बरोबर कसं निघतं जेव्हा कोण पाहुणे वगैरे येतात हा, आणि म्हणते पोरांसाठी आणते, तोंड बघ पोरांसाठी आणते.
तुम्हाला एक माया एक तर ना आपल्याकडे कोणी पाहुणे येत नाही, समजलं ना?
आऊच.
तुम्हाला हवं असेल तेव्हाच काढून देते मी ते. जेव्हा नसतात पैसे पैसे जवळ, मग तेव्हा तुम्हाला खाऊ लागतो, त्यावेळेस देते काढून मी.
<laughs>
चाल, रेकॉर्ड कसलं करतोय
vlog मध्ये टाकायला.
ना? नाही सारखं मग काय ना काय पाहिजे, हे दे मला आणि ते दे मला, कुठून आणणार मी सारखं सारखं?
हो ना, तिथूनच जिथून त्रिशासाठी आणि पप्पांसाठी निघतं सिक्रेटली.
बरं, मी पप्पाला खरंच देत नसेल एवढं, तुला अर्ध्या त्रिशाला देत असते.
असं बोलते असं बोलते आणि मी म्हणते मम्मी मी हे उद्या खाईन, आणि ते सकाळपर्यंत गायब असतं.
ते ते पप्पांना सांगतात ते कर गप्प.
गप खोटरडे, नाश्त्याला देत असेल सकाळी चहाला त्यांचा.
अजिबात नाही रे बिचारे पप्पा माझ्या कधी एवढा खाऊ आणता ना पप्पा कधी खातही नाही माहिती का?
उ बु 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 दिसत नाहीस. ओ बु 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 दिसत नाहीस.
उबू बुबू काय उबू, बिचाऱ्यांना कधीतरीच काहीतरी मिळतं त्यातलं खाऊ. आता तू आणि त्रिशा तुम्ही दोघं संपवतात.
हा बिचारे, तोंड बघ बिचाऱ्यांचं.
आहेत आहेत आता वेगळी गोष्ट आहे की ते बाहेर खातात.
मग बाहेर मी पण खातो, मग मी काय बिचार आहे का?
मग सगळ्यात बिचारी मी एकटीच आहे.
तू तू येडी आहे, तुला घरी खायला काय प्रॉब्लेम आहे? तुला सांगत असतो मी खात जा.
मला नाही जात
का नाही जात?
मला सवय नाही. आमच्या आई बापाने शिकवलं नाही एकटं एकटं खायचं.
तुमच्या आई बाबांनी सगळ्या चुकीच्या गोष्टी शिकवल्यात तुम्हाला.
चुकीचे नाही, चांगल्या गोष्टी शिकवल्यात नेहमी.
चांगल्या गोष्टी ज्यामुळे तू कधी घराच्या बाहेर पडत नाही.
ती वेगळी गोष्ट आहे, ते मला आवडायचंच नाही पहिल्यापासून. कुठं जायचं
सेन्स कुछ इस बात का
तेच नाही म्हणजे आमची वस्ती चांगली नव्हती तिथं, त्यामुळे न्यायची नाही पप्पा आम्हाला. श्री swami samartha. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी कविता, कविताच्या गोष्टीमध्ये आपलं स्वागत करते.
सेक्स आहे. ओके,
तर आता गणपती बाप्पा काल गेले. काल खरंच संध्याकाळ आम्हाला खूप जड जाग गेली, खूपच वाईट वाटत होतं, कारण एवढे सात दिवस आपल्याबरोबर राहिले.
विसर्जन येणार आहे पुढच्या वर्षी सप्टेंबरात लगेच.
हो येणार आहे, पण तरी सुद्धा थोडंसं हे होतंच ना. तर मग आता झालं सकाळी, मग सगळी आवरावर केली. बघा तुम्ही, सगळं आवरून झालं आहे आता. सगळ्या वस्तू त्याच्या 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 जागेवर गेलेले आहेत. आज त्रिशा नाही आहे त्रास द्यायला किंवा मज्जा मस्ती करायला. हाय मयूर साहेब, तो पण जाणार आहे गणपती बघायला संध्याकाळी. मला गर्दीत जायला आवडत नाही, त्यामुळे मी शक्यतो जायचं टाळते, कारण मला नाही आवडत गर्दीमध्ये.
हो, कारण की आम्ही उद्या जाणार होतो तर मॅडम लगेच बोलले मला गर्दीत नाही आवडत, मला इथंच खायला नाही, त्यापेक्षा मला चालेल. मग बोलायचं कशाला तुम्हाला की आम्हाला नेत नाही, विचारणं एक पद्धत असते, एकटी पाडतात, मी घरी एकटीच असते, अमक अन तमक.
मी तसं नाही, जायला काय नाही, पण ते गर्दीच्या आत आपलं निघून आलेलं बरं वाटतं. हे लय गर्दीत मला नाही आवडत.
असं कुठे असतं रे जिथं गर्दी नसते?
असते, पण मी आता आजारात नव्हतं, आत्ताशी बरी होती.
विसर्जन एकदाच होत.
हा, पण नाही, मला नाही आवडत. मला ते जास्ती कानाला पण त्रास नाही, कसरी होतं माझं. एक तर मला ते डोक्याचा त्रास आहे, सारखं डोकं दुखत राहतं. मग असं जास्ती असं काढता आलं सुद्धा की काढलं असतं बावळट.
काढून ठेव.
मग मला त्रास होतो ते जास्ती मोठे आवाज किंवा जास्ती गडबड असले की मला त्रास होतो, डोकं दुखायला लागतं सारखं.
तू हेडफोन घाल.
मग मग ते मला सुचत नाही काही, त्यामुळे मी शक्यतो गर्दीमध्ये जायचं टाळते. जास्ती आवाज असतो तिथं जाणं टाळते.
मला तसंही सुचत नाही.
यांना पोरांना काय कळणार आहे, त्यांना त्यांचंच खरं करायचं असतं. अय पिल्लू समर्था, अगं बाई अगं बाई अगं बाई, ही आमच्या आब्याची बायको आहे. हिला बघितली नाहीये तुम्ही.
करून ठेवते का?
हा, तसं केलं हे करायचं मग मग तो मयूर सगळं मग करतो ऍडजस्ट.
आता
असं नाही.
चाली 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 चाली, वा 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 वा.
ये हा ये.
पाय ठेवते.
एक.
अगं बाई अगं बाई अगं बाई,
काय दप्तर भर.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे?
हा आता मग गॅस ह्याच्यापाशी बघ हो, ह्याच्यावरती फ्रीजवर पिवळाच आहे.
अगं बाई, कानातलं ओढती बघ माझं. कुठे कानातलं? घे
हा,
ते तिला लोंबते दिसतात.
घे
मग तो सकाळी धुतला नाही का? कालचा आहे, कालचा.
घे घे
थोडी कपडे होती वरती.
घे.
आई, किती वाजले?
येईल मम्मी आता, थांब.
आता मी जाणार आहे मम्मी सोबत, आरोही माऊ सोबत.
हो जा. <laughs> काय कानातले?
माऊ.
कुठे कानातलं? हे बघ इथं पण आहे. बघ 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 माऊ, हे बघ.
माझं पहिला असं ना.
काय काय काय?
भर ते.
इथनं दिसतं की पेनरा.
आणि बाबा वरतून येईल.
कशाला वरती गाडी खालून जात वर कसं येते?
<laughs> तिला डबा पाहिजे,
आई, कुठं खाली झोके लावताय?
लावता ते खाली.
ए, ही कसली किल्ली आहे?
ह्याचा व्हिडिओ काढाय.
तू येणार आहे आमच्या.
हा?
गाईज, हे बघा, ही कसली किल्ली आहे.
आमच्या दीदीची तयारी चाललीये. आणि दीदीच्या खळ्या बघा, खळ्या.
माझ्या खळ्या पण बघा.
तुला नाही पडत गप. आम्ही आमच्या आरोहीला नारुशीला पडतात छान. बघू आरोही,
मला पण पडतात की दोन खळ्या.
पण तुझे दातले घाण आहेत.
त्या काही कसली
तिचे बघ, तिची स्माईल बघ, बघ तिची स्माईल
त्या काही कसली किल्ली आहे.
अशीच आहे ती. सोड.
केस ओढू नको.
हो हो पडतात हो तुला इथं पडतात खड्डे, इथे इथे पडतात तुला.
बाप्पा बाप्पा,
हो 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 बस.
काल्या काल्या पिल्लीने ते सांडवलं आणि मला हे तिला काहीच नाही बोलला, मारला पण नाही, एक फटका पण मारला नाही तिला.
काय काय कोणाला?
तिला त्यांनी पूर्ण ते सांडवलं.
तिचे कान बदल झालेत.
दोन वेळा मारलं.
कोणाचे?
तिच्या तिचा फटका, ह्याचा फटका बसला तिच्या कानावर.
अरे रात्री तर व्यवस्थित ऐकायला यायचं होतं.
येतो.
रात्री चांगली बोल हे करत मी बोलले, रड रडत होती त्यावेळेस तिला थोपटलं, म्हणलं नको रडू, तर लगेच बंद झाली.
खोटं खोटं रडत होती काय ग मग?
तेव्हा नाही, झोपेत रात्री रडत होती का?
होय.
ओव्हर
तिला बोललं की राग येतो ना, मग कशाला मध्ये मध्ये बोलती?
ओव्हर ऍक्टिंग केल्यावर कळतं ना आता ओव्हर ऍक्टिंग.
कोण करत ओव्हर ऍक्टिंग? आरोही.
करता मनीच करते आमच्या घरात सगळ्यात जास्त.
येस.
बघितलं का?
आणि तू सारखी अशी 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 करते.
दादा एकदा करून दाखव ना, उठून उठून इथं इथं चालताना चालताना करून दाखव.
तिला आहेत केस म्हणून ती उडवते.
अशी अशी अशी.
चल दाखव.
आई आई हे बघ. आई हे बघ.
अशी नाही करत हा.
नाही ना, दादू एक नंबर ऍक्टिंग करतो. दादू लवकर, नीट नीट नीट.
तो ओव्हर ऍक्टर आहे.
चल करून दाखव नीट नीट.
ए गप ना.
हा हे बघ असं. चल स्टार्ट.
अगं हा कॅटवॉक
आता लय यो अशी काही चालत नाही हा ती.
हा कॅटवॉक करतो हिल्स घालून.
नाही, अरे चालू नको करू, फक्त अशी करून दाखवतो, असं अशी करून.
आता हा हिल्स घालून कॅटवॉक करतो.
हा दाखव कसं करतो, दाखव.
कॅटवॉक.
फक्त चालू नको, फक्त ती कशी केस उडवती ते दाखव.
कोण करते?
ती. अशी अशी अशी.
तुला कॅटवॉक करून दाखवू का त्या दिवशीचा?
हा.
चला चला.
हे बघ असं.
काय कॅटवॉक करतोय, चड्डी येते खाली.
तिसरा दिवस या पोराचा फिरायचा हिंडायचा बघा.
इश.
परवा त्याच्या बरोबर, काल ह्याच्या बरोबर, आज त्याच्या बरोबर. नुसतं हिंडायला पाहिजे, घरात पाय नाही अजिबात.
एकदाच येतो ना वर्षात बाप्पा.
हा. लय आठवड्यातले चार दिवस हिंडतच असतो, तीन दिवस घरात असतो. मी चालले मठात स्वामींच्या दर्शनाला, स्वामींच्या दर्शनाला मी दर्शनाला जाते स्वामींच्या.
शुअर. बघा बघा कशी हिंडती, स्वतःच हिंडतानाच नाही सांगत. मी पण दर्शनाला जातोय बाप्पाच्या.
काय नाही, तुम्ही मज्जा मज्जा करायला जातात फक्त. एक मला मला सांग, तेच गणपती,
कसली मज्जा. नाही सांगणार मी, काहीच नाही सांगणार मी, काहीच नाही सांगणार मी, काहीच नाही सांगणार.
तेच तेच गणपती दहा वेळा का बघायचं? हा डेकोरेशन बघायला जात आहे, तेच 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 बघणार.
दरवेळेस काय ना काहीतरी नवीन बघायला भेटतं, काय ना काहीतरी राहिलेलंच असतं बघावं तेव्हा.
परवा तेच बघितलं, काल तेच बघितलं, आज तेच बघणार.
नाही, काल दोन नवीन बघितले. काल द्वारका नव्हती बघितली मी आणि ते तीन डेकोरेशन नवीन बघितले मी.
हो हो नवीन बघितलंय. आम्ही दोघं जाणार होतो बघायला, तर कुठले ते आलेच नाही कामावरून अजून. काय आता
अगं बाई, माझी किती खोटराडी आहे, खोटं बोलतीये. काय कोण जाणार नव्हतं कुठे.
मी मी सांगितलं होतं आम्ही दोघं जाणार होतो, तुम्हाला दाखवते म्हणून, पण ते कामावरूनच आले नाहीत अजून.
हा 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 नक्की. ऐक, लागतंय ना.
मग घे मागून लागतंय तर. चल आई गेली खाली, चल मला जाऊ दे.
अगं मला पाकिट नाही सापडत माझं.
ते तुझं तू बघ, मला काय माहित नाही कुठे ठेवलंय.
ओके, सापडलं.
कुलूप लाव,
थांब.
उशीर होतो, चल रे, आरती झाली असेल आता.
मग काय कसं पण मग काय mechanism?
धर लवकर फोन आला.
Schezwan fried Schezwan Schezwan fried rice घेऊन ये आणि खालवून.
घाई बघा, घाई बघा, जायची घाई बघा. मी काय नाही काढणार.
तुमचंच पोट भरणार आहे, मला काय जातंय?
आम्ही दोघं आमचं बघ बघा कसं पळतंय, पाहिलं का?
ए, तू स्लो चालते,
तुझ्यावर उड्या मारू का आता?
तू स्लो चालते, मला नाही बोलायचं काय.
पडू का मग मी खाली?
पळ अशी पळ, डायरेक्ट ग्राउंड, डायरेक्ट पार्किंगलाच.
दंडन गुडू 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 गुडू. आमचा पार्किंग मध्ये स्वयंपाक चालू आहे, तुम्हाला दाखवते मी.
काय म्हणजे बोलायचं कठीणच आहे.
पूजा आहे ना, मग आमच्या इथं स्वयंपाक चालू आहे सगळा पार्किंग मध्ये. इथे जेवण बिवणं असतात. अरे देवा, इथं तर रोडच बंद करून टाकलाय. हा,
काय तर आरोग्य.
आम्ही स्वामींच्या मठात चाललोय, सगळीजणच आहे. वरती उतरशील का नीट? समर्थाबाई पण चालली आहे समर्थांच्या दर्शनाला. स्वामी आजोबांकडे जायचं ना माऊ? कुठे जायचं? ते बघ, स्वामी आजोबांकडे जायचं. फिरव सगळ्यांकडे आता एक एक. कोण कोण चाललंय?
काकी, काका, त्रिशा आणि आई.
राजू दीदी पण येते नंतर.
हा, आणि जीजू पण.
आता तुझ्याकडे घे आता.
मी पण चालली आहे.
आता आपण थोड्या वेळाने पुढे गेले की मग परत घे. जरा. पण.